नमस्कार, आपण पाहतात बहुजन हिताय लाईव्ह चॅनल. आज देशाला आणि लोकशाहीला कलंक लावणारी घटना आज पुण्यामध्ये घडलेली आहे. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर प्राणघातक हल्ला आज निर्भय बनो सभा पुण्यामध्ये त्यांची होती आणि या सभेला जात असताना जवळजवळ 5 ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झालेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. या लाईव्ह दृश्यामध्ये आपण पाहतात बहुजन हिताय लाईव्ह चॅनल की लोकशाही बळकट होण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी त्यांनी या महाराष्ट्रामध्ये सभेचं आयोजन केलेलं आहे आणि निर्भय बनो अशा पद्धतीच्या घोषवाक्याच्या माध्यमातून त्यांनी आज पुण्यामध्ये ह्या सभेचं आयोजन केलेलं होतं. त्यांच्या गाडीमध्ये स्वतः ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे बसलेले होते आणि कायदेतज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विशंभर चौधरी असे एकत्र असताना भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर भ्याड असा हल्ला केलेला आहे, जीवघेणा हल्ला केलेला आहे. आणि या जीवघेण्या हल्ल्यामध्ये आज राहुल डंबाळे RPIचे कार्यकर्ते आणि प्रशांत जगताप जे रोहित पवार यांचे कार्यकर्ते आहेत यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चितपणे आपण ह्या लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात की त्यांच्या समवेत जो त्यांच्या ताफ्यामध्ये काही कार्यकर्ते होते त्यांनी निखिल वागळे यांच्या गाडीवर पाहिलेलं आहे की लाठी हल्ला केलेला आहे, दगडफेक केलेले आहे आणि अंडे फेकले, शाही फेकलेली आहे. अशा पद्धतीचं हे पुण्याला अशोभनीय, ज्याला सांस्कृतिक वारसा आहे या पुण्याला, या सांस्कृतिक वारसा जपण्याचा अनेक पिढ्यांनी हा प्रयत्न केलेला आहे, परंतु या राज्यामध्ये लोकशाहीला कलंक लावणाऱ्या घटना आपण वारंवार यापूर्वी पाहत आलेलो की मोठ्या मोठ्या घटना घडलेल्या आहेत, जीवघेण्या घटना घडलेल्या आहेत आणि त्याच माध्यमातून ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे नेहमी आपला आवाज ते त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून उठवतात आणि अशा या माध्यमातून त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे आणि त्यांनीच सांगितलेलं आहे की हा भाजपच्या कार्यकर्त्यांनी फडणवीस सरकारने हा घडवून आणलेला हा हल्ला आहे. कारण कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न आहे, पोलीस तिथं कमी पडलेले आहेत असं निखिल वागळे यांनी सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या हल्ल्यामध्ये मोकाटपणे पोलिसांच्या समोर गाडीवर हल्ला केलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. एवढी हिंमत या सत्ताधारी पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये जर अशी जर घटना जर घडत असेल तर सर्वसामान्य माणसाचं तर जीणंसुद्धा जाणंसुद्धा मुश्किल होईल. अशा पद्धतीचा हा भ्याड हल्ला आज ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर केलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांचे ड्रायव्हर यांनी चातुर्य दाखवल्यामुळं निश्चितपणे हा हल्ला कुठं तर त्यांनी त्यांच्यातून वाचवण्याचा ते प्रयत्न केलेला आहे. असीम सरोदे हे किरकोळ जखमी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. निखिल वागळेसुद्धा यांना थोडंसं लागलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे, परंतु तरीही न घाबरता त्यांनी निर्भय बनू या सभेला त्यांनी हजेरी लावलेली आहेत. पत्रकारांशी त्यांनी वार्तालाप केलेला आहे. अशा पद्धतीचा हल्ला ह्या माणुसकीला काळिंबा फासणारी अशी घटना आज पुण्यामध्ये या सांस्कृतिक त्याला वारसा आहे अशा या शहरामध्ये घडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा हल्ल्याच्या बाबतीत आपण ज्या लोकशाहीला मारक ठरणाऱ्या अशा घटना जर घडत असेल तर आपण जनतेने याचा आवाज बुलंद केला पाहिजे, आवाज वाढवला पाहिजे. आपल्याला काय वाटतं ह्या संदर्भामध्ये निश्चितपणे आपण कमेंट बॉक्सच्या माध्यमातून, बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण लाईक, कमेंट, शेअर करून आपल्या प्रतिक्रिया आपण देण्याचा प्रयत्न करा.